द्राक्ष उत्पादकांना प्रोत्साहन मिळून द्राक्षांशी संबंधित उद्योगांना चालना मिळावी यासाठी राज्यातील तेरा वाईन उद्योगांना सुमारे पंधरा कोटींचं अनुदान देण्याची घोषणा राज्य सरकारने नुकतीच केली आहे. याबाबत शासन निर्णय जाहीर करण्यात आलाय. यामुळे राज्यातील वाईन उद्योगांना मोठा आधारच मिळणार आहे. अवकाळी पावसामुळे राज्यातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान होतं, ते भरून निघावं, शेतकऱ्यांना द्राक्ष लागवडीस प्रोत्साहन मिळावे, सुकामेवा बनविणे तसेच द्राक्षापासून आर्थिकदृष्ट्या अधिक लाभदायी पर्यायी उत्पादनांची निर्मिती व्हावी, द्राक्षावर आधारित वाईन उद्योगास प्रोत्साहन मिळावे. शासनाने द्राक्ष प्रक्रिया उद्योग धोरणानुसार राज्यामध्ये उत्पादित केलेल्या आणि अंतरिम विक्री झालेल्या वाईन विक्रीवर देय असलेल्या वीस टक्के मूल्यवर्धित कर भरल्यास त्यापैकी सोळा टक्के कराच्या रकमेइतके वाईन प्रोत्साहन अनुदान वाईन उद्योगास देण्याची बावीस मार्चला मंजुरी दिली आहे. त्यानुसार सुमारे पंधरा कोटींचं अनुदान राज्यातील तेरा वाईन उद्योगांना मिळणार आहे. मंत्रिमंडळाच्या चार फेब्रुवारीच्या बैठकीतील निर्णयानुसार वाईन उत्पादक घटकास प्रोत्साहन योजनेअंतर्गत प्रलंबित दावे निकाली काढणे या योजनेची अंमलबजावणी पुढे सुरू ठेवण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार राज्य कर सहआयुक्त व्हॅट व्यवस्थापन नाशिक विभाग नाशिक, राज्य कर सहआयुक्त मोठे करदाते, राज्य कर सहआयुक्त पुणे, राज्य कर सहआयुक्त व्हॅट व्यवस्थापन सोलापूर यांच्याकडून प्रोत्साहन परताव्याबाबत प्राप्त प्रस्ताव आणि उद्योग संचालनामार्फत सादर केलेल्या अहवालानुसार दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस या तीन वर्षांच्या प्राप्त प्रलंबित दाव्यांकरिता चौदा कोटी नव्याण्णव लाख पंचेचाळीस हजार दोनशे पंधरा एवढ्या निधीची आवश्यकता असल्याचं म्हटलंय. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचे दावे संबंधित वायनरीकडे प्रलंबित असल्याने ते निकाली काढणे आवश्यक आहे. एकूण पंचावन्न दावे प्रलंबित आहे. तथापि दोन हजार तेवीस आणि चोवीस या आर्थिक वर्षाकरिता वित्त विभागामार्फत सुधारित अंदाजाच्या मर्यादेत एकूण पंधरा कोटी निधी वितरणासाठी उपलब्ध करून दिलाय. यातून तेरा वायनरीज प्रलंबित दावे निकाली काढण्यास मान्यता देण्यात आली आहे. या तेरा वाईन उद्योगांना अनुदान मिळणार आहे. Bureau report, Saprem Marathi.